नमस्कार, Bol Azad न्यूज में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
टुनकी वसाडी रोडवरील पुलाच्या कामाबाबत शेख सईद यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. बुलडाणा प्रतिनिधी. जळगाव जामोद तालुक्यातील रहिवासी शेख सईद, रा. जामोद, ता. जळगाव जामोद यांनी टुनकी वसाडी रोडवरील पुलाच्या अपूर्ण बांधकामाविषयी जिल्हाधिकारी बुलडाणा यांच्याकडे सविस्तर तक्रार अर्ज दाखल केला आहे. या पुलाचे काम अनेक वर्षांपासून सुरू असून अद्यापही अपूर्ण आहे. त्यामुळे शेतकरी, व्यापारी, विद्यार्थी, रुग्णवाहिका तसेच सर्वसामान्य नागरिकांना गंभीर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तक्रार अर्जात नमूद केल्याप्रमाणे पावसाळ्यात पुलावरून वाहतूक ठप्प होते, अपघाताचा धोका वाढतो आणि आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना वेळेत उपचार मिळण्यात मोठा विलंब होतो. नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर याचा परिणाम होत आहे. शेख सईद यांनी मांडलेल्या प्रमुख मागण्या: अपूर्ण पुलाचे काम तातडीने पूर्ण करावे. पुलाच्या बांधकामाची गुणवत्ता सुनिश्चित करून तपासणी करावी. निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या संबंधित कंत्राटदारांवर कारवाई करावी. पावसाळ्यात सुरक्षिततेसाठी आवश्यक ती उपाययोजना करावी. तक्रारीत असा इशारा देण्यात आला आहे की जर 15 दिवसांच्या आत पुलाचे काम गतिमान झाले नाही, तर नागरिकांसह प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. नागरिकांच्या सुरक्षेसाठी व सार्वजनिक हितासाठी या पुलाचे काम तातडीने पूर्ण व्हावे, अशी सर्वसामान्यांची एकमुखी मागणी होत आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, नई दिल्ली. मला माहिती भेटली की जे पुलाचं काम सुरू आहे टुनकी आणि आलेवाडी रस्त्यावर, तर ते नदीवर जे एवढा मोठा पूल काम चालू आहे, ते निकृष्ट दर्जानं चालू आहे आणि ते पुलाचे जे भीती आहे ते पूर्णचे पूर्ण पसरलेले आहे. तर माझा जे शासन आणि प्रशासनले मी सध्या ऑनलाईन तक्रार केलेली आहे पोर्टलद्वारे, परंतु हे 15 दिवसाच्या आत जर हे पुलाचं काम सरळ झालं नाही आणि जे दोषी ठेकेदार किंवा जे काही लोक त्याच्यात आढळून आले ते लोकांवर कारवाई नाही झाली, तर मी आणि माझे कार्यकर्ता जे निवेदनमध्ये नमूद आहे की आम्ही आत्मदान तडी करू, त्याचप्रमाणे 15 दिवसाच्या आत जर हे काम नाही झालं तर मी आणि माझे कार्यकर्ता निवेदनमध्ये जे नमूद आहे ते नमूदचे तक्रारीच्याच दिवशी आम्ही आत्मदान करू, जर हे काम नाही झालं तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.